कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
आळंदी येथील पापमोचनी एकादशी निमित्त माऊली मंदिरात भाविकांनी श्रींच्या दर्शनास गर्दी केली. परंपरेनं विविध धार्मिक कार्यक्रमातून मंदिरात एकादशी उत्साहात साजरी करण्यात आली. 50,000वर भाविकांनी श्रींच्या दर्शनास गर्दी केली. एकादशी दिनी मंदिर नगर प्रदक्षिणा करत भाविकांनी हरिणाम गजरात श्रींचं दर्शन घेतलं. मंदिरात लक्षवेधी पुष्प सजावटीनं श्रींचं रूप लक्षवेधी दिसत होतं. आळंदी मंदिरात भाविकांनी एकादशी दिनी गर्दी करत रंग लावून हरिणाम गजरात श्रींचं दर्शन घेतलं. एकादशी दिनी श्रींच्या मंदिरात पहाटे वेदमंत्र जयघोषात पवमान अभिषेक करण्यात आला. यावेळी आळंदी देवस्थानचे व्यवस्थापक माऊलीवीर तुकाराम माने, सेवक कर्मचारी, मानकरी, सुरक्षा रक्षक, पोलीस कर्मचारी यांनी नियोजन करत भाविकांना कमी वेळेत जास्तीत जास्त भाविकांना दर्शन सुलभ देण्यासाठी नियोजन केलं. आपापली काळजी घेऊन भाविकांनी मंदिर परिसरात रांगा लावल्या. दुपारचा महानैवेद्य वारकरी शिक्षण संस्थेच्या वतीनं परंपरेनं देहूकर यांच्या वतीनं कीर्तन सेवा, रात्री आरती झाली. श्रींचं दर्शन प्रदक्षिणापूर्वी भाविकांनी इंद्रायणी नदी घाटावर स्नानास गर्दी केली. आळंदी मंदिरात भाविकांनी दुपारतीस गर्दी केली. मंदिरात परंपरेनं धार्मिक उपचार, श्रीची पूजा, आरती, फराळाचा महानैवेद्य आदी धार्मिक कार्यक्रम झाले. भाविकांचा कमी वेळेत जास्तीत जास्त भाविकांना दर्शनास सुलभ व्यवस्था व्यवस्थापक माऊलीवीर यांच्या नियंत्रणात करण्यात आली. यावेळी सुरक्षा रक्षक, सेवक आणि मंदिरातील बंदोबस्तावरील पोलिसांनी विशेष परिश्रम घेतले. यासाठी आळंदी येथील स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक BS नरके यांनी मार्गदर्शन केले. आळंदीमध्ये सुरक्षित सुरळीत वाहतूक राहावी यासाठी आळंदी दिघी वाहतूक पोलीस शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश नांदुरकर यांनी परिश्रमपूर्वक काम पाहिले. आळंदीतील रहदारीची वर्दळ पाहता येथे वाहतुकीचे केलेले प्रभावी नियोजन यामुळे भाविक नागरिक यांना वाहतुकीच्या कोंडीतून मुक्तता झाली. यामुळे आळंदीत नागरिक, व्यापारी, पोलीस मित्र यांनी पोलीस प्रशासनाच्या कार्याचं कौतुक केलं आहे. सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी अर्जुन मैदनकर, आळंदी.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.